नैऋत्य दिशा राहू आणि केतू दिशा, नैऋत्य राक्षस त्या कोपऱ्यातला एक द्वारपाल म्हणून काम करतो. नैऋत्य कोपरा म्हणजे कोणता? पश्चिम आणि दक्षिण याचा कोपरा नैऋत्य कोपरा. त्या ठिकाणी जर एंट्री असेल तर काय होतं, त्या ठिकाणी राहू केतूचाच कोपरा असल्यामुळे तो फक्त वाईट शक्तींनाच घरामध्ये सोडतो. वाईट शक्ती आली चला घरामध्ये, वाईट शक्ती आली welcome चला घरामध्ये, हा चांगली शक्ती आली थांबवा. त्यामुळं नैऋत्य कोपऱ्यामध्ये एंट्रन्स ज्या ज्या घरामध्ये आहे त्या त्या घरामध्ये आपल्याला अशांतता बघायला मिळते. घराच्या बाहेर असताना ते कुटुंब खूप सुखी असतं, पण घराच्या आत गेल्यानंतर मात्र वादविवाद भांडण चालू होतं. अनेक वेळा आजारपणात पैसे खर्च होतात, मुलांना जेवढं पर्सेंटेज पाहिजे पर्सेंटेज मिळत नाही, त्याचबरोबर लग्नामध्ये अडचणी येतात, पैसा तर बिलकुल साठतच नाही. त्याबरोबर घरामध्ये एकमेकांच्या बदले एकमेकांचं मत जे आहे काय कारण नसतानाच कलुषित होतं. हेच लोक बाहेर असताना मात्र अतिशय आनंद असतात, घरात गेल्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम दिसून येईल. आणि त्या घरामधनं त्यांना कधीही दहा दहा पंधरा पंधरा वर्ष राहून पण त्या ठिकाणी त्या ग्रोथ मत त्यांची होत नाही. ज्या ज्या घरा लोकांचा नैऋत्यला दरवाजा आहे त्या लोकांनी स्पेशली बघावं की किती त्यांना त्रास ऑलरेडी चालू आहे.